2 दिवसाखाली तलाठी भरती परीक्षेचे पेपर जे आहे त्याचे मार्क्स लिस्ट जाहीर झालेली आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना 200 पेक्षा अधिक मार्क जे आहे ते विद्यार्थ्यांना मिळालेले आहे. वारंवार ह्या सगळ्या सरळ सेवेमार्फत होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्यामध्ये वारंवार घोटाळे होतात हे निदर्शनास येत असताना ज्या काही ह्या सरळ सेवेच्या माध्यमातून होणाऱ्या परीक्षा आहे ह्या एमपीएससीच्या मार्फत घेण्यात याव्या अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर वारंवार ह्या ज्या परीक्षांमध्ये त्रुटी आहे यामध्ये युवासेनेच्या माध्यमातून आम्ही निषेधच नोंदवत आहोत आणि उद्या राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांची भेट घेऊन या संदर्भात सखोल चर्चा करून या विषयाचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री असतील आणि जे महसूल मंत्री आहेत त्यांच्याकडे आम्ही देणार आहोत. यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान कुठे होणार नाही आणि ही जी परीक्षा झालेली आहे हिची पुनर्रचना घेण्यात यावी आणि फेर परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांकडे करणार आहोत. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छिते. येस. या सगळ्या प्रकरणात ज्या कुणाचा हात असेल यांची सखोल चौकशी या प्रकरणाची करण्यात यावी आणि जे कोणी दोषी असेल यांचीही सखोल चौकशी करून त्यांच्या कायदेशीर कारवाई, कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहोत. विद्यार्थ्यांच्या हितासाठीच, विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठीच युवासेना माध्यमातून काम करते आणि त्या विद्यार्थ्यांचं कुठेही नुकसान होणार नाही अशी मागणी आम्ही विद्यार्थ्यांच्या वतीने मुख्यमंत्री साहेबांकडे करणार आहोत आणि आम्ही विद्यार्थ्यांच्याच बाजूने लढू आणि ही जी गोष्ट आहे ही निषेधार्थच आहे, याचं कुठेही समर्थन होऊ शकत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठीच आम्ही लढा देत राहू.